नमस्कार मित्रांनो, मी राहुल मांडवे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या कोकणी Crazy Boys YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो आपण घराच्या बाहेर आलो आपल्या, म्हणजे पाठीमागे आलो आहे, बाहेर नाही, आंब्याचे ते आंबे बघायला आलो, म्हणजे कैऱ्या तयार झालेत का ते बघायला आलो आहे मी आणि बबल्या, कारण यंदाच्या वर्षीत आपण अजून कैरी खाल्लंही नाही. आपल्या बबल्याची पण परीक्षा संपली 12वीची, तर बबल्या पण फ्री आहे आपला. तर आपल्या आता काही ना काही उद्योगधंदे चालू असतील, तर आपल्याला व्हिडिओ बघायला भेटतील नवीन. तर मित्रांनो आता आलो आहे आंब्याच्या इथे. बघा आमचाच आंबा आहे घराच्या इथे, बघा पाठीमागे खाली घर आहे आमचं आणि वरती हा इथे आंबा आहे बघा. तर बघूया वरती धरलाय तोरे तर आलेत भरपूर. परवा भाऊ आला तर तेव्हा काढले त्याने वर, पण वरती उंच होते खूप ते कैऱ्या, आपल्याला काय चढायला येत नाही वरती झाडावर, त्यामुळे आपण आता दगडी पाडूनच पाडणार दगडी.
खानदानी परंपरा.
बघूया आहेत का कैऱ्या. अरे इथे होत्या रे, इथे दोन कैऱ्या आहेत आणि बाकी आहेत वरती. हे बघा दिसतात का माहीत नाही तुम्हाला, हे बघा बारीक आहे ते बघा, अजून मोठे नाही झाले आहेत. आणि तिथे दोन मोठ्या कैऱ्या आहेत ते बघा. कुठे गेले रे, वारा पण भरपूर आलाय. दिसतायत काय? हां ते बघा वरती दिसतायत असेल तुम्हाला, हे बघा त्या इथे आहे बघा. पाडूया दगडीने, काठी नाही आणले. बघूया चल पाड, सुरुवात कर, दाखव तुझा नेम, नेम दाखव नेम.
ना घरावर जात ना इकडनं नाही बघ. त्या
बबल्या दगड मारतोय, बघूया पाडतोय का. बबल्याचा नेम काय बरोबर दिसत नाही आम्हाला.
हो, लागली होती जरा, जराटी चुकली, जराटी चुकली.
दगड येईल माग.
आता एका दगडीत वलटा मेला तर पण.
पलटा घे ना पलटा बबल्या, पलट्यात गेम होईल रे, पण बरोबर मारायला लागल. मार चल बघूया, इथून मार इथून. हे बघ इथे, हे बघ, इथे इथे दोन.
हा आता आता बरोबर आहे.
हा मार,
तर दिसतंय चांगलं.
हे बघ इथून मार, इथून चांगल्या दिसतायत, मध्ये इथं काठी नाही येत आहे.
पालथीला बघ किती लागले.
हे बघ, हा हे बघ, हे दोन वलटे घे, हे बघ ह्या गॅपमधून बघ इथे दिसल्या ना, त्या बघ. हा मी लांब होतो म्हणतो माझ्या मारशील.
हा तिकडे ही लय मध्ये गॅप आहे.
मार चल बघूया तुझा नेम बाज दिसतायत काय.
सगळं उभी असताय डोळ्यावर. हा
नाही त्या ह्याच्यात मार, हे येईल नाही तर बरोबर गेला होता रे.
हम्म.
शेवटी आपण व्हलट्यानं पाडलेले आंबे, दगडीन काय जमत नव्हते आपल्याला. हे बघा एक इथं कुठे गेला रे, हा बघ एक इथं आहे, धुवायला लागणार त्याला. आणि दुसरा कुठे रे, इथे एक.
हा बाबू
आणखीन हा एक तीन पाडलेले. तर जाऊया मस्तपैकी फोडं तयार करूया, मस्त मीठ तिखट आणि साखर टाकूया, आंबट गोड तिखट मिक्स करूया कॉकटेल आणि खाऊया. चला तर मित्रांनो आपण आता मस्त पटापट कैरी सोलून घेऊया. हे बघा साखर आणले, मीठ आणले, तिखट आणले, तिने मिक्स करणार आपण आणि मग खाणार. आधी पहिले सोलून घेऊया पटापट.
हम्म.
सकाळी उठून आपण काय काय खाऊ झोप लागते प्रॉब्लेम आहे ना,
मग नाही राहायचं बा, जायचं रोज.
बारीक झालो आजच्या.
काय करूया आपल्याला माहिती आहे, येऊन परत ना घरी येऊन मग व्यायाम करूया अजून.
आताच ना. नाही तिकडं नको करूया, लांब इकडं जाऊया कोत्रेवाडीपर्यंत.
डायरेक्ट घरी धावत ना,
हां.
तेवढा कसा घाम आला पाहिजे ते त्याशिवाय होणार नाही.
हम्म. आणि व्यायाम नाही घाम नाही येणार त्या प्रत्येक तो कशा असं जरा.
त्याला लई टाईम लागतो घाम यायला. त्याला काय फक्त पोट कमी झाला पाहिजे, समजलं तू, आणि पोट पुढं आला पाहिजे. तर मित्रांनो हे बघा आपली कैरी झाली पूर्ण कापून. आता मस्तपैकी याच्यामध्ये या सगळं मिक्स करूया. तिखट बुकी, मीठ, आणखीन आपलं साखर आहे ते टाकू ना.
हम्म. 2 मिनटं मिश्रण ढवळून घ्या.
2 मिनटं मिश्रण असं एका ताटलीमध्ये काढून घ्या आणि मस्त असं एक जीव करून घ्या,
आणि आणि थोडा वेळ तर थोडा जरा भाजून द्या. भाजल्यानंतर थोडासा खमंग वास येईल.
असं लालसर झालं पाहिजे.
हम्म. जरासा गॅस स्लोवर ठेवा.
मंद आचेवरती गॅस ठेवा,
हम्म.
नाही तर करपण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो बघा मस्त झालं एकदम, बघूनच पाणी सुटलं तोंडाला. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं की नाही ते नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आपली यंदाच्या वर्षातली पहिलीच कैरी खातोय मित्रांनो आपण. तुम्ही पण या आता खायला. मस्तपैकी रेडी झाला आहे आपला मसाला वगैरे लावून. आता खायला घेऊया. मस्त चमचा आणूया एक आणि चमचा खाऊया.
वाटं पाडूया. घरटी एक वाटा.
साखर जरा वितळली पाहिजे. आंबट गोड तिखट एक नंबर चव लागते मित्रांनो. मला आंबट तिखट गोड आवडतं. असंच कच्ची खायला कशी तरी वाटतं, म्हणजे आंबटच फक्त खायला बरोबर नाही, मजा नाही.
ठीक आहे.
चला रेडी झाला आहे चमचा घेऊन. तर मित्रांनो आपण आता टेस्ट करूया मस्तपैकी. आपल्या आपला टेस्ट करेल पहिला आणि सांगेल आपल्याला कशी आहे टेस्ट. तुला कसं आहे सांग, कसं लागतंय? एक नंबर.
गोड आंबट तिखट.
तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय.